हे ताडीचं झाड आहे, वरी मडकं आहे. अगोदर याच्या अगोदर आम्ही सिंधी पिली होती. आता यानंतर इकडं बरेच लोक आहेत इकडं माडी विकायसाठी, तर ते आम्ही माहोल पाहायसाठी जाणार आहे. तरी आम्ही मुद्दाम ताडी पिण्यासाठी चाललेलो आहोत. छत्तीसगडचा रोड आहे हे महामार्ग. ताडी पिण्यासाठी आलेलो आहोत आम्ही इथं. तरी लगेच आम्ही ताडी पिणार आहोत.
बोला ना, बोला ना. कितने में दिया बोलो ना.
ओ, कितने में ये ये कितने में है ताड़ी?
पचास.
पचास. ताड़ी है क्या माड़ी है? ताड़ी है क्या है सिंधी? सिंधी है क्या? पचास में एक. ये झाड क्या है क्या? तसं पि अशी पियावं लागते बघा.
ताडी घेतलेली आहे आपण. चकना घेऊ मामा, चकना घ्या. तर या निवांत बसून आपण त्या शेतामध्ये पिऊया आता. मामा एक काहीच दे- पान देतो ना, पान पिणे की नाही आता एकच बाजार मी असं पिऊया.
बरं का, काय करायचं होतं?
आपण शिंदी घेतलेली आहे एक लिटर आणि हे शिंदी आता निवांत बसून आपण या ठिकाणी पिऊया. बघूया कशा प्रकारची लागते शिंदी. तुम्ही काय करता घ्या, मी हे करतो. पहिल्या सुद्धा दादाचा मान का मामाचा मान काय?
नाही नाही, दादा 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 सभापती ना जावाई.
दादा नाराज होऊ नका, जावाय. मामाचा चान्स घ्या मामा. कॅपॅसिटी बघा किती आहे ते.
ते
मामा घ्या तुम्ही थोडे घ्या, चकना घ्या, काय घ्यायचे ते घ्या मामा तुम्ही, काय काय करू नका.
घ्या चकना घ्या. डिप्स मारले, पुलअप्स मारले मामा आता द्राक्ष.
छत्तीसगडची.
कशामुळे म्हणत नाही तर सांगा ना आम्हाला.
आम्ही ऐकतच नाही कोणाच्या बापाचं, तर काय नाही म्हणता तुम्ही.
नाही का रामसाम सांगा ना आम्हाला. नाही का बा म्हणायचं नाही तुम्हाला?
आम्ही आर पी जाधव, रडके पडके जाधव असं आहे आमचं.
असं आहे का?
मी नेहमी तोंडावर बारा वाजले जया
पण तुम्ही सांगितलं नाही तर आम्हाला कसं कळलो आरपी?
मी म्हणालो ना, आर पी जाधव रडके पडके जाधव असं म्हणलं तरी चालेल.
तुम्ही घ्या आता, तुम्ही घ्या,
घ्या घ्या घ्या.
जा
तुम्ही घ्या साहेब.
पाठीमागच माकडं बघू शकता, शिंदे झाड आणि दारूची बॉटल, शिंदेची बॉटल.
हिंदूची बाजू
ते निसर्गामध्ये आपण अनुभव घेऊ शकतो, फक्त पुण्या हॉटेलवर किंवा बिअर बारवर बसून घेऊ शकत नाही. जो आनंद शिंदी पिण्यामध्ये अशा ठिकाणी आहे ते आनंद कुठे भेटते का मामा दुसरीकडे?
नाही भेटत,
हा, कुठल्या बिअर बारवर, कुठल्या कुठल्या हॉटेलवर भेटते का?
अजिबात नाही,
नाही भेटत, नाही.
नाही.
असे प्राणी, माकडं, जवळपास अं, भाताची शेती, शिंदीचं झाड, ताडीचं झाड.
माकडे बरी झाली ना.
सभापती, सभापती, टानिक आहे, टानिक.
बोला.
डुप्लिकेट माल आहे, रामटेक माल आहे राव, डुप्लिकेट आहे त्यांचे पेर.
हम्म, तिकडली चांगली होती काय पहिली?
तर आता आम्ही मंचेरियल पासून मंचुरियल पासून आम्ही आता जवळपास पण दहा किलोमीटर अंतरावर आहे. समोरच मंचुरियल आहे. तर आता संध्याकाळचं आम्ही एकतीस डिसेंबर असल्यामुळे आज काहीतरी नवीन बनवणार आहे खाण्यासाठी. तर या ठिकाणी आम्ही या घरमालकाला विचारलं तर त्यांनी म्हणले बुवा काय हरकत नाही बनवा म्हणून. त्यासाठी आम्ही आता खाण्यासाठी भात वगैरे व्हाईट राईस आणि चिकन बनवणार आहे. तर चला मग बनवूया, टाइम वेस्ट न करता.
आता कांगणे साहेब आमची गॅसची फिटिंग करून देणार आहेत.
हम्म.
तुम्हाला पाहिजे असेल तर विचार
तर नमस्कार मित्रांनो, जर कोणी हिंगोलीमधून व्हिडिओ बघत असाल तर आपलं विशाल गॅस शेगडी दुरुस्ती सेंटर व विक्री सेंटर आहे.
तरी नमस्कार मित्रांनो. तरी कांग
तरी कोणाला अशाच प्रकारच्या सिंगल शेगड्या किंवा काय बर्नर कॅम्पेनसाठी लागणारे छोटे सिलेंडर काही जरी सामान लागत असेल तर आपल्या दुकानाला एकदा अवश्य भेट द्या.
नाही, दुकानाचा प्लेस सांगा ना, प्लेस.
तसेच आपलं दुकान नाकाडे हॉस्पिटलच्या समोर आणि सिंहगड हॉटेलच्या बाजूला दोन जागेवर आहे, दोन शाखा आहेत. जर या व्हिडिओ मार्फत कोणी आलं तर त्यांना या सामानामध्ये जेवढं काय बिल होईल त्याच्यापैकी तुम्हाला वीस टक्के डिस्काउंट मिळवून देण्यात येईल.
जास्त
साहेब साहेब तुम्ही गोरगरीब आले तर योग्य ते भाव लावा, नंतर आम्ही लगेच तुम्हाला कस्टमर पाठवून देतो.
हं. राहिला आपला गोर गरिबांचा विषय, तर सर्व दुकान आपलं स्पेशल आपलं शेतकरी बांधवांसाठी आणि रोजमजुरी करून येणाऱ्या सर्व लोकांसाठीच आहे. तेवढं सर्व गिराईक आपल्याकडेच येतं.
खेड्यापाड्याला बुकिंग
शेगडी आता तयार झालेली आहे. लगेच आता लगेच माचीस काढतील आमचे जाधव नाईक. आम्ही लगेच आता तांदूळ बनवा टाकत आहे. तरी नवीन भगून असल्यामुळं आम्ही धुत आहे भगून.
आता तेल टाकलेलं आहे, आता जिरे टाकूया, त्यानंतर पाणी.
तांदूळ
बसवेल हो तांदूळ.
बस.
कांदा कापणं चालू आहे आणि तिकडे बघा लसूण पण सोलणं चालू आहे.
तरी आपल्या आवड्यामध्ये पांढरे कांदे भेटत नाहीत, तरी आम्हाला इकडे भेटलेले आहेत पांढरे कांदे.
पांढरे कांदे छत्तीसगडला घेऊन जायचे आहेत आम्हाला.
हो, आता आपली संध्याकाळची जेवणाची भोजनाची व्यवस्था चालू आहे आणि आपले बेले साहेब, कांगणे साहेब मला स्वयंपाकाला मदत करत आहेत, आपले गारोळे साहेब आणि सर्व एकत्र मिळून हॉटेलच्या जेवणापेक्षा घरगुती जेवण तयार केलेलं आरोग्यासाठी चांगलं आहे. आणि आम्ही स्वतः तयार करून स्वयंपाक स्वतः करून जेवण भोजनाची व्यवस्था केलेली आहे आणि आमचं कार्य आता चालू आहे. तसेच आम्ही शे तांदूळ टाकलेले आहेत, साहेब कांदा तिथेच आहे आणि इकडं अद्रकीचं पण आहे, हिरव्या मिरच्या आहे, बरंच काम चालू आहे. आणि युद्ध पातळीवर मिलिटरी मॅन सारखं आमचं फास्ट काम चालू आहे. जेवणासाठी म्हणलं तर फार
तर कांदा कापून झालेला आहे, तिकडे लसूण सुरू झालेला आहे. आता टमाटर कापूया कांदा कापल्यानंतर. आणि बघू शकता की रोडच्या कडेलाच आपण गाडी पार्क केलेली आहे व इथं अतिशय चांगल्या प्रकारे ग्राउंड आहे, इथं साफसफाई केलेली आहे शेतकऱ्यांनी. तर इथं जवळच्या शेतकऱ्यांनी आम्हाला पाण्याची बॉटल सुद्धा दिलेली आहे. आणि कांगणे साहेबामुळं गॅसची एका दिवसामध्ये जोड लागलेला आहे आपल्याला. नवीन शेगडी, गॅस सिलेंडर, पाईप, रेग्युलेटर, त्यासाठी कांगणे साहेबाचे मनापासून हार्दिक अभिनंदन.
मिरची टाकायची का?
मिरच्या मोठ्या करायच्या का कशा?
नाही, बारीक करा ना.
मिरच्या कापतो मी नंतर उद्या.
अद्रक सोलणं चालू आहे. जर इकडे तांदूळ टाकलेले आहेत पांढरा भात करायला. आलोत पण आम्ही काय दारू पिणारे माणसं नाहीत, तरी आम्ही
मामाच्या आग्रह असतो
अगर असतो आम्ही ताडी घेतलेली आहे तिथून, सिंधी सिंधी ताडी काय म्हणतात ते आम्हाला तेवढं काही इकडे माहित नाही, पण आम्ही ती थोडी थोडी घेणार आहे.
शिंदी शिंदी ताडी,
आम्ही पोट साफ होतंय म्हणून असं म्हणतात इकडे लोक. सिंधी बाहेर काढलेली आहे. आता सर्वजण आम्ही थोडा एक एक पॅक लावणार आहे. तरी आम्ही बाजूला एवढाले लोक आता थर्टी चे एवढाले खर्च करतात, तरी आमचा तेवढा काही खर्च नाही. म्हणजे शंभर रुपयात आम्हाला दोन खंबे आलेले आहेत याच्यात.
ते बी एक नैसर्गिक.
नैसर्गिक.
हे असा नैसर्गिक सिंधी कुठेही अवेलेबल भेटत नाही आपल्या जवळपास महाराष्ट्रामध्ये. हे जास्त करून आंध्रा साईड किंवा मग इकडे तेलंगणामध्येच उपलब्ध होती.
चालू आहे ना तुमचं सध्या?
आता काही बसतात, काही झोपतात, काही
उकळी आली आली या पाण्याला तरी आम्ही लगेच तांदूळ टाकून देणार आहे. इथं काय आम्ही आता धुणार नाही, काय नाही.
तांदूळ चांगले
तांदूळ इकडे चांगले आहेत, पासष्ट रुपये किलोचे आहेत. मोठा केलाय मोठा गॅस.
बघू शकता, जे देशी जुगाड इकडे. तर आम्ही देशी जुगाड बघितलेला आहे.
नाही नाही, यावरून टाकू ना, म्हणजे जेवायला
सगळं कांदा खायला हम्म तर पाच एक मिनिटात होईल.
उकळी आलेली आहे तरी पाच मिनिटात होईल असा अंदाज आहे.
ठेवतील कांगणे यांना. आमच्या मित्रांना नॉनव्हेज जमत नसल्यामुळे त्यांच्यासाठी सेपरेट भाजी आणलेली आहे आम्ही, पण काजू पनीर. ते काजू पनीर खातील, कारण की त्यांना ते नॉनव्हेज जमत नसल्यामुळे त्यांच्यासाठी काजू पनीर ही भाजी आणलेली आहे आम्ही. भात आता
ते राहिलेला भात नंतर शिजण्यात येत आहे, ते झाकून ठेवल्यानंतर
हम्म तर भात आपण आता काढून ठेवूया. चिकन हे आम्ही बिना मसाल्याचं करत आहे, कारण की मसाला हे शरीरासाठी हानिकारक आहे. त्यासाठी बिना मसाल्याची चटणी, साधी चटणी बघू शकता. याच्यामध्ये साधी चटणी आहे, मिरची आहेत आणि लसण. नॉर्मल करणार आहे, जास्त काय.
ते जिरं होतं ना.
आता लसण हे वगैरे टाकलेलं आहे, कांदा, कोथिंबीर. त्याच्यामध्ये आपण थोडा कांदा टाकूया, हळद पण टाकूया लगेच आपण. पिवळा आपण चव येण्यासाठी थोडं मसाला टाकूया, नॉर्मल नॉर्मल, जास्त काय नाही.
काही नसते त्याच्यात, तो थोडे राहते बस.
हे नंतर आम्ही जे काय कचरा होता या ठिकाणी हे सर्व आम्ही उचलून नेणार आहे व कचरा कुंडीमध्ये टाकणार नाही आहे.
हम्म
असं तुम्ही समजता या ठिकाणी निसर्गमय वातावरणामध्ये घाण करून जाईल असं नाही. जो काय मोठं काळं कुत्र.
चिकनाचा वास गेला वाटते म्हणून भुकायला म्हणायचं.
तर घरगुती चटणी आपण बघू शकता, काळी चटणी लाल मिरच्याची, ती थोडीफार टाकूया.
खूप छान प्रकारे असं वास येत आहे चिकनचा.
तर जवळपास पाच मिनिटात होऊन जाईल आमचं.
आता पाच मिनिटांमध्ये होऊन जाईल. जरा पाणी टाकून ठेवतो याच्यामध्ये. तर तिकडे जेवण आपलं तयार झालेलं आहे. आता थोडं एक एक ग्लास सिंधीचा पिऊया.
नाही म्हणा ना, गॅस थोडा कमी करावा जावं. आधी मामापासून मान ठेवावा लागेल.
घ्या घ्या मामा, पहिला ग्लास मामा के नाम.
हम्म
चेस. घ्या
हम्म हम्म
उद्या. तर आमचे मित्र निखिलराव यांना पनीर असल्यामुळे ते तिकडे जेवत आहेत. त्यांचं ते वेगळं.
पावर किती मस्त लागले त्याचे, छान लागले त्याचे.
घ्या, घ्या, घ्या.
नाही, ही भारी आहे बरं त्या पलीकडे
हा, तिथं भारी आहे तिथं म्हणजे हे केलं आपण. चला बस
हा, इथल्या एकावर एक चढेल ना,
घ्या ना,
बस झालं, तुम्ही घ्या की आता.
एकावर एक बोल्या एक अहो चढल हो, आपण इथं झोपल.
घ्या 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 हो, आम्ही हो आहे ना.
बस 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 आणू.
घ्या घ्या,
यांना काय होत नाही, तुम्ही घ्या, पोट साफ होऊन जाईल तुमचं.
हम्म
बस बस बस. चेस मामा, घ्या ना थोडी.
येस.
चेस. अलीकडे दारूपेक्षा अलीकडे शिंदीपेक्षा ही छान आहे, ही छान आहे.
नाही नाही, ही ते माणूस आपण ते त्याचा व्हिडिओ भारी बनवू त्याचा जरा.
हे वाटते किती भीती असं हे वाटत नाही.
हा, ही गेलं चांगली.
वाटल्यास आपण घेऊन जातो गावाकडे.
आता तिकून आपण जाईल का नाही, कोणी कोण जाईल ते मिळ नाही तिकडे भेटते आपल्याला.
इकडे भेटू शकत नाही, काय सांगतात. हो,
पण तिथं माणूस तसा गॅरंटीचा भेटाय पाहिजे ना.
छत्तीसगड गडची हा ते चांगलं
आणि इथं अलीकडे होतं म्हणजे सगळं हे होतं ना, म्हणजे भरपूर माणसं होते तिथं. नेमकं
लेकराला बियाला काय नाही, काय अडचण नाही.
लेकराले काय नाही.
कोणा का बाईला पिता येते.
आम्ही काय केलं, आम्ही चंद्रापूरमध्ये गेलतो ही
हम्म बाया सुद्धा पित.
हे आपल्या कॅमेरामॅन त्याने तर तुम्ही पांढरा भात आणि चिकन केलेला आहे. तर वर्षाचा हा शेवटचा दिवस आहे, तर शेवटच्या दिवसाचा आज आनंद घेण्यासाठी म्हणून आम्ही हे चिकन खात आहोत. नाही तर आम्ही नॉर्मली जास्त चिकन खात नाही. एन्जॉय म्हणून आम्ही आज शिंदी वगैरे घेतली आणि शिंदी तर ती चांगलीच असते शरीरासाठी, एन्जॉय म्हणून करत आहे. आणि दादा, नवीन वर्षात आता या वर्ष संपायला, उद्याच्या दुसऱ्या वर्ष लागणार, तुम्ही काय बोलणार दोन शब्द? आमचे मित्र ते दुसरीकडे ते पनीर खात आहेत, त्यांना नॉनव्हेज नॉनव्हेज जमत नसल्यामुळं आम्ही तिघच हे खात आहेत नॉनव्हेज, ते व्हेज खातात आमचे मित्र.
तरी आम्ही उद्याच्याला छत्तीसगडला जाणार आहे.
उद्याच्याला संध्याकाळपर्यंत आम्ही छत्तीसगडच्या बाउंड्रीमध्ये जाणार आहे. आजची तेलंगणामध्ये आमची आखरी रात्र राहील. आजच जमलं तर उद्या सकाळी छत्तीसगडला जाऊया. एकदम आदिवासी पद्धत स्टाईल पद्धतीने बनवलेलं आहे, साधं नॉर्मल, जास्त काही हे नाही. तर बघा मग टेस्ट कसं काय आहे.
बघा मामा, टेस्ट बघा. मित्रांनो, चला आम्ही जेवण करतो. जेवण झाल्यानंतर लगेच आपल्याला भेटतो डायरेक्ट रस्त्यावर, कारण की आता खूप अंधार झालेला आहे, आम्हाला जायचं आहे समोर अजून. तर ठीक आहे मग, चला जेवल्यानंतर भेटूया. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी जेवण वगैरे आपलं झालेलं आहे. तर आता आपण इथून निघत आहे छत्तीसगडकडे, मंचेरियलकडे जात आहे इथून. आता मंचेरियल जवळपास येथून अठरा किलोमीटर आहे. तर बघा, या ठिकाणी आम्ही थांबलो होतो मंचेरियलच्या अलीकडे सतरा अठरा किलोमीटर. तर मित्रांनो, आता आपण हायवेला लागलेला आहे. नाही ते हॅलो झालं. हे बघू शकता मंचेरियल हे सिटी आलेलं आहो आपण याच्यामध्ये. रात्रीला आपण आता या मंचेरियल मध्ये का थांबणार नाही, मंचेरियल मध्ये का थांबणार नाही आपण. तर इथून आपण आता समोर जात आहे. जवळपास आता नऊ वाजले रात्रीचे. तर मित्रांनो, आजच्या छत्तीसगड या सिरीजमधील पार्ट हा इथंच थांबूया आणि जे काही पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल ते आमच्यासोबत जोडण्या जोडून राहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व जे काही उद्या घडेल आमच्यासोबत ते तुम्हाला अवश्य दाखवत. धन्यवाद.